काल काटणातून आणलेलं गवत काल थोडंसं टाकलं, उरलेलं आत्ता सकाळी टाकलंय. तर सकाळी गव्हाणीच्या जनावरांना पण गवत टाकलंय आणि इथं गंगाला पण टाकलंय आणि इकडं थोडंसं बाजूला पण ठेवलंय, तर ते पण थोड्या वेळाने गंगाला टाकायचं. तर मी मागच्या व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे तर गंगाने कास पण चांगली केली आता. बस देशी गाय जास्त मोठी कास करत नाहीत, एवढीच करतात, लिमिटेडच कास करतात. आणि गंगा आत्ता जवळ आली. तर मी मागच्या व्हिडिओत म्हणलं होतं की इथं शेपटापाशी खड्डा करतात. तर बघा आता तिने खड्डा मोठा केलाय, म्हणजे जास्त खड्डा पडला इथे. हे इकडल्या साईडने दिसेल की इथं असे बोट बसतायत, तिने एवढा खड्डा केलाय. तर ते आता दोन तीन दिवसात वासरू देईल. तर वासरू बाहेर येण्यासाठी इथं जागा करते गाय, त्याच्यामुळे इथं खड्डा होतो. आणि ती कास पण एवढीच करते. तर थोडी मोठी केली तिने आता या दोन तीन दिवसात. तर बस देशी गाय एवढीच कास करतात, जर्शी एच एफ गाय फार मोठी करतात, तर देशी गाय जास्त करत नाहीत कास, तर एवढीच करतात. तर तिला आता लक्ष ठेवावं लागतं या दोन तीन दिवसात तिच्याकडे सारखं, म्हणजे लक्ष ठेवायचं म्हणजे बघायचं की वेळ झाली की नाही. तर तो खड्डा पडलाय, त्याच्यामुळे मला वाटतं तरी वाटतं एक दोन दिवसात ती वेल. तर तिची पाठीमागून कास बघू, तर पाठीमागून पण चांगली दिसते कास तिची शेवट. तर बघा ते खड्डे आत्ता दिसत आहेत इथून फोनमध्ये पण, शेपटापाशी आहेत. थांब रे, हे बघा इथे खड्डा झालाय, तो नॉर्मली नसतो. तर विल्यानंतर परत एक दोन दिवसांनी तो भरून निघतो खड्डा. त्या पण सकाळी दूध पिऊन बसलाय आणि चांगला मोठा झालाय. थांब नाही गप ना, ते बघा. तर तो त्याच्या पोटाच्या खाली जेवढा अंतर आहे ना आणला तेव्हा तेवढाच बारीक होता. तर जवळ आले त्याला वाटतं काहीतरी खायला आणलंय. हो हो, भैयानी कालच ऊस तोडून ठेवला होता, बैलगाडीत गवत होता त्याच्यामुळे मी काल आणला नाही. तर आज सकाळी गवत खाली करून गायला टाकून ऊस न्यायला आलोय. तर बैल बांधलेत. तर मला एक सजेशन आलं होतं की चाकाला बैल बांधून बघा. तर आज पहिलाच दिवस आहे, तर त्याच्यामुळे थोडासा ढिल्ला बांधलाय, पण इथं चाकाला बांधलाय. तर चिमण्याची दोरी थोडी कमी आहे, त्याच्यामुळे त्याला नाही बांधता येत चाकाला, आणि तो हलत पण नाही जास्त, सर्जात जास्त हलतो, त्याच्यामुळे त्याची दोरी इथं चाकाला बांधली आहे. ढिल्ली म्हणजे फक्त अशी हलती थोडीशी, नाहीतर तो टाईटच बांधलाय. तर मग बघू आज मागे पुढे हलतोय का. जर तो पाठीमागे हलला तर तसाच तो जाम होत जाईल, चाक मागे सरकलं तर. पण बघूया काय होतंय ते. तर त्यांनी ते म्हणले की एकदा ट्राय करून बघा, तर बघतो आज ट्राय करून. तर मी आता ऊस भरून घेतो बैलगाडीत. ऊस भरला बैलगाडीत.
तर सबस्क्रायबरच्या आयडीने काम केलंय, बैलगाडी नाही हल्ली. पण कसं आहे, नाकाला जास्त टाईट होतं, पण ठीक आहे, असं शांत उभा राहतो. त्यांना ऊसाची कुट्टी खायला टाकली, थोडी थोडीच टाकली. इकडं आणखीन ऊस आहे बैलगाडीत, पण यांनी आधीच गवत खाल्ले ना, त्याच्यामुळे जशी लागेल तशी मी करून टाकेल. आणि ऊस आणायचा सकाळी गवत टाकायचा उशीर झाला थोडा आज, पण ते जशी खातील ना तसं मी टाकेल यांना. आज गंगाला पाणी पाजून तिच्याच जागेवर बांधले, तर ती कसं थोडंसं आता लक्ष ठेवावं लागतं ना, आणि ती इथं आरामात बसेल वगैरे. तर आणि जवळ आहे इथं, ल घरातून लक्ष द्यायला जवळ आहे, त्याच्यामुळे तिला इथंच ठेवलं आज. मग आता ती कधी येईल काही सांगता येत नाही ना, त्याच्यामुळे तिला आज इथं घराजवळच ठेवलं, म्हणजे घरातून लक्ष देता येईल. गंगाला तिच्या जागेवर ठेवलं आहे, त्याच्यामुळे मग बैल तिथं बांधता येत नाहीत, त्याच्यामुळे बैलांना आजच्या दिवस तरी त्यांच्या जागेवर ठेवले. पाणी पाजून बांधलेत, सकाळीच पाणी पाजले. मग त्या आता बैलांना नवीन जागा करता येईल, गंगाला ती जागा आपण परमनंट ठेवू. आणि इकडं सर्जा बसले, त्यांना पण जागेवर दिवसभर खायला आहे, त्याच्यामुळे बैलांना आज दुपारी खायला वेगळं काय टाकलं नाही. त्यांच्या पुढे ऊसाची कुट्टी आहेच आणि चिमणीच्या ड्रममध्ये तर कधी पण कुट्टी असतेच, त्याच्यामुळं. आणि गव्हाणीत ऊसाची कुट्टी उरली, जे दुपारनं आल्यानंतर जनावर खातील. ही गाय थोडी लंगडते, त्याच्यामुळे हिला जागेवरच पाणी पाजले आणि तिला इथं जागेवरच राहू दिले, त्याच्या हिला बाहेर बांधलं नाही. आता ती लंगाची राहेपर्यंत तिला जागेवरच पाणी पाजायचं आणि सोडायचं नाही, तिला इथंच ठेवायचं. फक्त तिला रिलॅक्समध्ये बसता येईल इकडं तिकडं, म्हणून अलीकडची दोरी बांधलेली असते ना, ती सोडून मोकळी केली आणि एकाच दाव्याने बांधलेली. तर ही ज्या पाय बसली ना पलीकड बसलेल्या समोरचा पाय दुखतोय तिचा. आणि गोठ्यात ती काळी बगिरा, तर ती पण इथंच असते गोठ्यात, तर ती अर्धी उन्हात अर्धी सावलीत बसली. तर मी चाललोय काटवनात, तर दुसऱ्या रस्त्याने चाललोय, जो तळ्याकडल्या साईडने रस्ता जातो त्याने. तर इकडं सगळी झाडीच आहे ह्या रस्त्याने. आपला जो रेग्युलर रस्ता आहे ना, त्याचं थोडं काम चालू आहे, तिथं दगड वगैरे टाकलेत, त्याच्यामुळे मग मी ह्या दुसऱ्या रस्त्याने आलोय. काटवनात आलोय, तर बैलगाडी इथं सावलीत उभा केली. इकडं ज् ज्वारी आपली थोडी डुकरांनी खराब केली, तर ती नेण्यासाठी आलोय. तर ही अशी वाळून गेली, डुकरांनी थोडे खुरदळले हिला, तर मग जनावरांनी खाल्लं तर बघू. जास्त काय डुकरांनी खराब नाही केली, फक्त काढून टाकली वर, ती वाळली, खातील जनावरं, खाल्ली तर खाऊ द्यायची जनावरांनी, नाही खाल्ली तर टाकून द्यायची. तर बघू इकडं मध्ये खराब केली, कारण का आता कसं आहे त्यांना खायला जास्त काय हिरवं राहिलं नाही ना, उन्हाळा चालू झालाय, हिरवं काय जास्त कुठं खायला नाही.
तर बघा इकडं असं केलंय त्यांनी. पण इथंच खराब केले दुसरीकडे बी,
खराब मध्ये खाल्ली ना.
तिकडे वरच्या शेतात बी ना. तर इथं अशी जसं काही माणसांनी काढली असं केलंय डुकरांनी इथं. तर हे एवढं खराब केलंय. तर हे इथलं म्हणजे त्यांनी असं उकरून गोळा करून ठेवलंय. तर इकडं हे ही ज्वारी जी खाली लोळली ना, ही डुकरामुळेच लोळली. तर तीच नेण्यासाठी आलो होतो मी इकडं काटवनात. गायांनी खाल्ली तर बघू. परत इकडं पण हे बघा, हे पानं पडलेत ना, हे त्यांनीच कुरताडून सोडले. हे बघा, हे जे आहे ना, हे डुकराचंच उष्ट आहे माझ्या हातात आहे. हे चावून चावून सोडून दिले इकडं असं. आणि वरच्या शेतात पण बरंच नुकसान केलंय. तर आता पप्पाला मी ते टाकू लागतो बैलगाडीत. तर इथं पण हे बघा, हे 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 जो वाळलेला पाला पडला ना खाली, हे पण डुकरांनीच खराब केलंय. परत इथं तु तुडवलंय. नेऊ का ते गाडीत? बघताय एवढं कटवाळ निघलंय तिथं डुकरांनी खराब केलेलं. मी आता गाडी घेऊन आलोय अद्रकच्या खालच्या शेतात. तर इथंच अद्रकचे कॅरेट पण ठेवलेत. तर याच्यातली थोडीशी अद्रक घेऊन जातो बैलगाडीत लगेच. त्यासाठी बैलगाडी आणली खालच्या शेतात. काल बैलांकडून एकच सरी काढलेली होती ह्या शेतातली. तर परत सकाळी आज ट्रॅक्टर आला, ट्रॅक्टरनी या साईडची एक सरी काढली, पलीकडच्या साईडची एक सरी काढली, परत वरच्या शेतातल्या पलीकडच्या साईडची एक सरी काढली आणि इकडच्या साईडची एक सरी काढली. चार सऱ्या काढल्यात अद्रकीच्या ट्रॅक्टरने सकाळी. आणि पप्पा तिकडून एक कॅरेट घेऊन येत आहेत आणि आई तिकडं समोरच्या कोपऱ्यात अद्रक काढते. आता मी अद्रक ठेवतो बैलगाडीत. तर इकडं समोर बघता ना, तर ते तळ आहे आपल्या तळ्याकडचं शेत समोर आहे याच बाजूला. आणि मी आता चाललोय घरी इकडनं. डांबरी रोड पण लागला मध्ये थोडासा. मोत्या चपाती खातोय. तर ह्याला आता उद्याच्याला धुवायचंय मोत्याला, चांगला मोठा झालाय. ऐक, बैलगाडी सोडली मी, जशी काल सोडली होती तशी सोडली. म्हणजे बैलगाडी इकडेच तोंड करून सोडतो आता मी, झोपायला सोपं जातं. आता दांड्या उचलायची गरज नाही, बैल ॲटोमॅटिक हा उचलतात दांड्या, वरती येत ना त्याच्यामुळं. तर बैलांना आणून खायला ठेवलंय बांधून, इकडे सरजाला पण खायला ठेवलंय. आणि बाकीची गँग तर खातेच.
तर आपले टोटल अठरा जनावर आहेत. तर इथं किती आहेत? तर सध्याला कोट्यात तेरा जनावर आहेत. तर आपल्याला एक कमेंट आली होती ती की गायची माहिती सांगा, म्हणजे कोण गाभण आहे वगैरे काय. तर कमेंटमध्येच मी लिहू शकत नाही एवढं आणि प्रत्येकाच नाव, तर व्हिडिओ तर सांगतो. तर ही वाली वृंदा आपण लावली होती, ती सांगता येत नाही कन्फर्म आहे की नाही. खिलरी आहे गाभण, तर ही पण सांगता येणार नाही म्हणजे आहे की नाही, लावली होती आपण पण आहे की नाही सांगता येणार नाही. आणि वृंदा पण सांगता नाही खिलरी गाभण. तर ही शुभश्री नाही गाभण नाही. आणि हे तर पिल्लेच आहेत तर ह्याच्यातले. आणि इकडे हे पण पिल्लू आहे, इकडे चिमणे. तर ही गाय जी आहे जर्शी, ही जर्शी आहे गाभण, जी एक नंबरला आहे ती आहे गाभण, दोन नंबरला आहे ती नाही गाभण. आणि ही तीन नंबरला जी समोर बघतोय ना, तर ही आत्ताच दीड महिना झालं वेली, तर ही पण नाही गाभण. ही जे छोटं वासरू आहे तर ही गाभण नाही. आणि ही सतरा अठरा लिटर दूध देते. पलीकडची ही सगळ्या शेवटची बुरकुंडी, तर ही पण गाभण आहे. तर ही पाच महिन्याची गाभण आहे. आणि इकडं अद्रक आणून ठेवली अशी. आणि इकडे वासरं खात आहेत भुसकट. आणि ही गंगा आहे, तर ही पण गाभण आहे. तर कन्फर्म आपल्या चार गाया गाभण आहेत, जरशा दोन आणि गावरान दोन. तर जी गाय मी दूध देते म्हटलं ना, तर तिचं ते वासरू आहे, ते बसलंय ते. चल वर ये चल. ही स्टॅलिन इकडे नेपेरच्या शेतात बांधली. तर हिला पंधरा दिवस झालं ही घरीच नाही, हिला इकडेच बांधतो आपण. तर आता इथं नेपेरच्या शेतातून गावाकडे जातो. लई दिवस झाले इकडे गावाकडे गेलो नव्हतो. हुरडा तर सगळा निभार झाला, आता खाण्यासारखा राहिलाच नाही. आणि इथं आपलं गव्हाचं शेत आहे. तर गहू काढायला आलाय, म्हणजे आत्ताच नाही, कुठं कुठे हिरवा आहे, काय काढायला आलाय जो वाळलाय तो. ह्याला पाणी पाहिजे होतं एक, पण नाही भेटलं पाणी. मोसंब्या पण सुकतायत. तर हा खपली गहू आहे, तर ह्याच्या काय ओंब्या होत नाहीत. जसं ज्वारीचा हुरडा होतो ना, तर तसं ह्याचं पण होत असते, गव्हाचं पण होत असते ओंब्या म्हणून, पण ह्या गव्हाच्या होत नाहीत. हा खपली गहू आहे, त्यात ह्याला वरती कवर असतं, तर ते कवर निघत नाही असं. आणि त्या लोक बनशी वगैरे जाते असले ना गव्हाच्या, तर त्याच्या वरचं टर टरफल निघतं आणि ओंब्या खाता येतात, पण ह्या गव्हाच्या नाही खाता येत.
आता ह्या व्हिडिओ सांगितलं की कोण गाभण आहे कोण नाही, तर पुढच्या वेळेस ह्यांच्या सगळ्यांचे नावे सांगतो आणि कोण इथं कधी आलंय, म्हणजे कोण आपल्या घरचं आहे, कोण विकत घेतलंय, कोण कधी आलं हे सांगतो. या छोट्या वासरांना असं बकेटीत पाणी असतं. पप्पाईला सोडून हौदावरती नेतात, पण ही मला लय ओढ ओढ करते, कंट्रोल होत नाही, त्याच्यामुळे मी तिला जागेवरच पाणी पाजतो. साडेसहा वाजलेत, तर सगळ्यांना आता पाणी पाजतो. खाऊन पण झाले, पाण्याची वाट बघतायत. तर जर सगळ्या तर इकडंच बघतायत पाण्यासाठी. आणि त्या काळ्या वासराला पण पाजले. तर आता बैलांना आणि वासरांना पाणी पाजून घेतो मी. भैया मोठ्या गायांना पाणी पाजेल. लगेच मी बैलांना पाण्यावरती आणले. बैल पाणी पाजले, ह्या दोघींना आणले. शुभश्रीची हाईट कमी मायडीपेक्षा. तर लास्ट गाय गंगा पाण्यावरती आणली. सगळे जनावर पाणी पाजायचे झालेत, फक्त गंगा राहिली होती. गंगाला पाजले की झाले सगळे पाणी पाजायचे. भैयानी मोठ्या गाय पाणी पाजल्या. आणि टाइम पण झालाय, दिवस मावळून गेलाय, सात वाजलेत. आता दिवस उशिरा मावळतो. मोत्याला मोकळं सोडलं थोडा वेळ, तर ते आता थोडा वेळ खेळते. हो.